आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेले आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. मित्रांनो, अतिशय समांतर आरक्षणाच्या शिल्लक जागा भरणार, तर त्या संदर्भात मित्रांनो शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांची माहिती. तर मित्रांनो बघा, संपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, शिक्षक भरतीमधील समांतर आरक्षणाच्या शिल्लक जागा रूपांतरित करून लवकरात लवकर भरल्या जातील, परंतु अभियोग्यताधारकांची दिशाभूल करणे आणि चुकीची माहिती पसरविणे व आक्षेपार्ह पद्धतीने शिक्षण विभागास पत्रव्यवहार करण्यास उद्युक्त करणे ही गंभीर बाब आहे. त्याला अभियोग्यताधारकांनी बळी पडू नये असे आवाहन शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी केलेले आहे. तर बघा मित्रांनो, इथं आता तर बघू शकता की आचारसंहितेनंतर निवडणूक आयोगाकडून शिक्षण भरतीसाठी विशेष बाब म्हणून सूट मिळवण्यात आली होती व त्याचप्रमाणे भरती प्रक्रियेत मतदानाच्या दिनांकापासून पूर्ववत सुरू झालेले आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, समांतर आरक्षणाच्या शिल्लक जागावर रूपांतरित करून भरण्याच्या प्रस्तावाला शासन मान्यता झाल्यानंतर तसेच विधान परिषदेच्या आदर्श आचारसंहितेनंतरमधून यापूर्वीची निवड यादी व रूपांतरित जागेसंदर्भातील कार्यवाही करण्यास निवडणूक आयोगाकडून शिथिलता मिळाल्यानंतर पुढील कार्यवाही तातडीने प्राप्त करण्याची तजवीज ठेवलेली आहे. तर मागील वेळेप्रमाणे यावेळी शिथिलता मिळवण्याचे पूर्ण प्रयत्न करण्यात आले आहेत. काही मंडळी अभियोग्यताधारकांना चुकीच्या पद्धतीने पत्रव्यवहार करण्यास उद्युक्त करत असतात, तर असे प्रशासनाच्या निदर्शनास आले आहे. भरती प्रक्रियेसाठी प्रशासकीय पातळीवरून सर्वकष प्रयत्न केले जात असताना अशा प्रकारे अभियोग्यताधारकांची दिशाभूल करणे ही चुकीची माहिती पसरवणे व आक्षेपार्ह पद्धतीने पत्रव्यवहार करण्यास उद्युक्त करणे ही गंभीर बाब आहे. ज्यावेळी महत्त्वाच्या घटना घडतील त्यावेळी बुलेटिनद्वारे माहिती दिली जाईल असे सूरज मांढरे जे आहे शिक्षण अधिकारी यांनी सांगितलेले आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं, तर या विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर लोकसभा विभाग, पदवीधर नाशिक विभाग शिक्षक व मुंबई शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीचा कार्यक्रम दिनांक 24 मे रोजी निवडणूक आयोगाने घोषित केलेला होता. तर मित्रांनो बघा, ज्या आरक्षित जागा आहेत, समांतर आरक्षणाच्या ज्या जागा आहेत, तर त्या शिल्लक जागा भरण्याचा शासनाने प्रस्ताव मांडलेला आहे आपल्यासमोर. तर मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होत असते जे मी व्हिडिओ बनवत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. पर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.